आयुक्तालयातील कर्मचाऱ्यांच्या निवडणूक कामाला आता स्थगिती मिळाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाला मुंबई हायकोर्टाकडून ही स्थगिती देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना निवडणूक कामं लावण्याबाबत कोणतीही नोटीस बजावू नका असं न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाचे निर्देश आहेत. निवडणूक कामं ही लावण्याचे आदेश काढण्यापूर्वी धर्मदाय आयुक्तालयातील अधिकारी कर्मचारी संख्येचा त्यांनाही कामे लावावी. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी निखिल यांच्याकडून. निखिल, धर्मदाय आयुक्तालयातील कर्मचाऱ्यांच्या निवडणूक कामाला आता हायकोर्टानं स्थगिती दिल्याचं कळतंय, काय कारण आहे?
नक्कीच गार्गी, पाहायचं झालं तर निवडणूक आयोगाकडून जी संपूर्णपणे कामं आहेत, जी निवडणुकीची कामं आहेत ती विविध क्षेत्रातील जे सरकारी कर्मचारी असतील त्यांच्यावरती सोपवण्यात येतात. त्यामध्ये शिक्षक असतील, अन्य डॉक्टर कर्मचारी असतील किंवा मग जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावरती, त्यामध्ये धर्मादाय आयुक्तालय या कार्यालयातील जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती देखील ही कामं आहेत ती सोपवण्यात आलेली होती.
जी
परंतु धर्मादाय आयुक्त कार्यालयात पाहायचं झालं तर जी कामगारांची संख्या आहे ती कमी प्रमाणात आहे आणि त्याच अनुषंगाने जर ही कर्मचारी निवडणुकीची कामं जर करायला गेली तर धर्मादाय आयुक्तालयातील कामं आहेत ती अपुरी राहतील असा प्रकारचा जो संपूर्णपणे युक्तिवाद आहे तो काल उच्च न्यायालयामध्ये पार पडला आणि याच मागणीसाठी आहे ते धर्मादाय आयुक्तालयामधून उच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारची जी याचिका आहे ती करण्यात आलेली होती.
जी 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 हम्म
त्यावरती संपूर्णपणे न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने निर्देश दिलेले आहेत की या संबंधातले आदेश आहेत किंवा परिपत्रक आहेत ते जारी करू नये आणि जर तुम्हाला ही जी संपूर्णपणे कामं या आयुक्तालय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना द्यायची असतील तर मग कोणत्या अनुषंगाने द्यावी आणि तेथील कामं उर्वरित कामं कशा प्रकारे पूर्ण होतील हे देखील त्यांनी स्पष्टीकरण आहे ते पुढच्या सुनावणीत मागितलेलं आहे.
जी हम्म जी
त्यामुळे तुर्तास तरी धर्मादाय आयुक्तालयातील कर्मचाऱ्यांना हा जो दिलासा आहे तो मिळाल्याचं या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
जी निखिल, त्याचबरोबर आपण पाहू शकतो की 10वी 12वीच्या परीक्षा आता सुरू आहेत, इतर सत्रातल्या आणि इतर इयत्तांच्या परीक्षा तोंडावर आल्यात आणि पोलिसांची, माफ करा, शिक्षकांची सुद्धा अशीच काहीशी स्थिती आणि दैन्य अवस्था आपल्याला आपल्या समोर आहे, तर त्यांच्याबाबत काही स्पष्टीकरण आलंय का?
गार्गी, नक्कीच पाहायचं झालं तर ज्याप्रमाणे धर्मादाय आयुक्तालयातील कर्मचारी असतील त्याचप्रमाणे शिक्षकांवरती देखील अशा प्रकारची जी जबाबदारी आहे ती टाकण्यात आलेली आहे.
जी
परंतु शिक्षकांना अशा प्रकारची जी जबाबदारी आहे ती देऊ नये असं या ठिकाणी अनेक पक्षांच्या माध्यमातून देखील सांगण्यात आलेलं होतं. त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देखील राज ठाकरेंच्या माध्यमातून अशी भूमिका आहे ती स्पष्टपणे घेण्यात आलेली होती आणि त्यामुळे निवडणूक आयोगाला देखील अशा प्रकारचं पत्रक आहे ते देण्यात आलेलं होतं.
जी
परंतु त्यावेळी देखील निवडणूक आयोगाने आहे ती स्पष्ट सांगितलेलं होतं की शिक्षकांना अशा प्रकारची कोणतीही कामं देण्यात येणार नाहीत, परंतु अजूनपर्यंत शिक्षकांची सुटका याच्यामधून न झाल्याचं चित्र आहे ते स्पष्ट होत आहे.
नक्कीच खरंय
काही शिक्षक आहेत त्यांना देखील अजूनपर्यंत ही कामं आहेत ती सोपवण्यात आलेली आहेत. त्यामुळे शिक्षकांच्या माध्यमातून देखील कुठेतरी न्यायालयाचं दार ठोठावण्यात येईल अशी देखील या ठिकाणी चर्चा आहे ती सुरू आहे.
जी,
गार्गी.
नक्कीच आता शिक्षकांबाबतही याबाबत काय पडसाद उमटतील किंवा काय निर्णय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर धर्मदाय आयुक्तालयातील कर्मचाऱ्यांच्या निवडणूक कामाला मात्र आता स्थगिती मिळाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाला मुंबई हायकोर्टाकडून ही स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे आता शिक्षकांबाबत आणि इतर पालिका कर्मचाऱ्यांबाबत काय निर्णय होईल किंवा यावरती काही हायकोर्ट बोलेल का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, किंवा हायकोर्टाचं दार ठोठवलं जाईल का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल.